चला पटकन, उखाणे बास. चला लाईनीत थांबा. कॉमेडी असेल तर घ्यायचंय. सगळ्यांच्या चेहऱ्यावरती खळखळून हसू आणि कडकडून टाळ्या. खळखळून हसू आणि कडकडून टाळ्या आला तर, नाही तर मग आउट होणार. हा घ्या वीस, टेन्शन घेऊ नका, आजचा दिवस तुमचा आहे. हा जोरदार टाळ्या ताईसाठी घ्या. हा ताई घ्या. बरं बरं घ्या, लवकर घ्या, लवकर घ्या. माझ्या कानात नका सांगू, सगळ्यांना ऐकू द्या. हा जोरदार टाळ्या जोर ताई उखाणा घेतात. कडकडून टाळ्या जोरात उखाणा फार छान आहे. मी ऐकलंय, तुम्हाला ऐकायचं आहे ना? वाजवा टाळ्या मग. बघा टाळ्या कडकडून पडल्यात. हा
संडासाच्या बाई बा संडासाच्या पायरीवर बादली ठेवते वाकून, राजू पाटलाचं नाव घेते ते.
नको, द्या नेक्स्ट मध्ये जा. चला हा बरं घ्या. लाईनीत थांबा.
चांदीच्या ताटात.
चला पटकन, सगळ्यांना लाईनीत थांबून घेऊ. हो तुम्हाला घेऊन यायचं आहे कोणताही हाफ चड्डीवरचा मूल. गो हाफ चड्डीवरचा मूल.
लाजू लागला तारा, तिचा सरकता पदर सूर्याचा चढू लागला पारा.
जमाना आहे. अरे हे काय हाफ चड्डीवर आहे का?
कुणाचं बी धरणार नाही.
लय हाल केलं बाळाचं बाई. हा बाळा इकडे. हे कोणत्या अँगलने हाफ चड्डी ताई? बस खाली, आऊट झाले तुम्ही. ये रे इकडे. कसा फरफडीत आणलाय तुला? हा किती फरफडीत आणला तुला? पळतच आणलाय का? जोरदार टाळ्या जोरात सोडा बोला. चला ज्याची त्याच्याकडे जाऊ द्या. तुम्हा चौघींना घेऊन यायचं आहे कोणाच्याही डोक्याचा बेल्ट.
एका पुरीला दोन देऊ.
अय, ओढ, अय, ओढ. बाई काय झालं?
एक दोनच कडच्या.
असं झालं मग दोघी आऊट झाल्या. बरं झालं ते झाले, चांगल्याच झाल्या. कसं वाटलं खेळून?
केसन होती पुरी झोपासली होती.
Thank you. पुढल्या वर्षी नक्की जिंका. धन्यवाद ताई. तुझ्या ताई त्याला देऊन टाका. हा ताई कसं वाटलं खेळून? नक्की काय सांगसाल?
एवढ्या माणसात खेळायला मिळालं.
धन्यवाद ताई.
या गावात पहिल्यांदाच.
वा जोरदार टाळ्या जा. पहिल्या बटन या जिंकल्या होत्या. असं बिनधास्त राहिलं पाहिजे. चला.
साहेब, आपलं नाव?
महादेव चांगदेव मुळे.
काय करता आपण?
शिक्षक.
शिक्षकिता जोरदार टाळ्या सरांसाठी. मॅडम, आपण शिक्षिका का? मग बरं, शाळेत सर तर सगळ्यांना घडवण्याचं काम करत असतात, घरी संवाद सरांचा स्वभाव असताय मोडला पटकन. हा चला, गोल गोल फिरायचंय. अगं त्या बाबाचा मार हात काढला असता ग. इकडे इकडे मावशे. अगं त्या बाबाचा मार हात काढला असता ना. किती बाई लगभग बाबा बाई किती? आयो, आणलं तर आणलं, पण बाबाचं वय किती? एकोणपन्नास. हा सर, आपलं वय साहेब, सर आपलं वय साहेब, वय किती? सत्याहत्तर. जोरदार टाळ्या अजून. हा, तुमचं खोटं बोलायचं नाही. शहात्तर. जोरदार टाळ्या दोन्ही बाबांसाठी. हा, खाली बसा. कोण जिंकला? एक दोन, एक दोन साठी नाव द्या. एक दोन नाव द्या. ताई पुढं. या ताईसाठी जोरात टाळ्या वाजवा. कसं वाटलं ताई खेळून?
किशोरचं म्हातारा बरं गावात घेतलं.
छान वाटलं. थांब बाबा, थांब इथे.
ते अवघड झालं.
काय सांगसाल?
करून घ्या कुठंतरी नोकरी धरा, माझी साडी पैदा करा. मला दिले मोठ्या घरी, माझं गाव बेगमपुरी. माझ्या दारात आंब्याचं झाड, त्याची सावली डेरादार. त्या सावलीला राहीन तर राहीन, माझ्या माहेरला निघून जाय, माझ्या माहेरला निघून जाय. आज घर मध घर, मधल्या घराला आडभीत, आडभीतीला पडभीत, पडभीतीला मोती, कारभार दिला मामाजीच्या हाती. नाथ होते काशी मंदिरी, धुण्याला परटीन, पाण्याला कोळी, स्वयंपाकाला आचारी, स्वयंपाक झाला नाना परी. उतरून या सरासरी गंगा जमुनी सात वाट्या, पहिल्या वाट्यावर ते साधा भात.